नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सध्या एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आध्यात्मिक जीवनाकडे वळली आहे, परंतु का वळली व किती संपत्ती आहे तिची हे माहीत आहे का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, 90च्या शतकात बॉलिवूडमध्ये आपला ठसा उमटवणारी अभिनेत्री म्हणजेच ममता कुलकर्णी. ममता कुलकर्णी हिने प्रयागराज येथील महाकुंभमध्ये सहभागी होऊन आध्यात्मिक जीवनाकडे वळली आहे. बॉलिवूडमध्ये स्वतःची ओळख निर्माण केल्यानंतर अभिनेत्रीने संन्यास घेतला. संन्यास घेतल्यामुळे ही अभिनेत्री सध्या खूपच चर्चेत आली आहे. अभिनेत्री ड्रग्ज तस्करी प्रकरणात अडकली होती. यावर ममताने स्वतःला निर्दोष असल्याचे सांगितले होते. अभिनेत्री म्हणाली होती, माझ्याकडे जे काही आहे ते मी बॉलिवूडमध्ये माझ्या मेहनतीनेच कमवलेलं आहे. भारतात परतल्यानंतर ममताने तिच्या इन्स्टा अकाउंटवरून व्हिडिओ पोस्ट केला आहे. मी 25 वर्षांनी नंतर भारतात परतली आहे. 2000 पासून मी भारताबाहेरच राहते. हा संपूर्ण प्रवास खूपच भावूक होता. आता 2024मध्ये मी पुन्हा मायदेशी परतली आहे. मला खूप आनंद होत आहे. हा आनंद मी शब्दात सांगू शकत नाही, असा व्हिडिओ तिने शेअर केला होता. तर मित्रांनो, अनेक वर्षानंतर भारतात आल्यानंतर ममता हिने स्वतःला योगिनीच्या रूपात सादर केले आहे. अभिनेत्रीने संन्यास घेण्याच्या निर्णयामुळे सर्वत्र तिची चर्चाच रंगली आहे. अशातच ममता हिने संपत्तीचा आकडा देखील समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ममता कुलकर्णी हिच्याकडे 10 मिलियन डॉलर आहेत, म्हणजेच 85 कोटी रुपयाची संपत्ती आहे. अभिनेत्री सोशल मीडियावर सक्रिय आहे. तर मित्रांनो, या अभिनेत्रीबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत धन्यवाद.